रस्त्याच्या साईडला चाटच्या गाडीवर जसे आपण चीज भेळ खातो त्याच प्रकारची चीज भेळ आपण आज करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही चमचमीत भेळ लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल आणि करायलाही तितकी सोपी आहे आणि जशी स्ट्रीट स्टाईल भेटते ना त्याच प्रकारे रेडी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. आता चाट म्हटलं की बटाटा पाहिजे, तर मी बटाटाही उकडून घेत नाही. मी कोणत्याही चाटचा प्रकार जो करते त्यामध्ये अशा प्रकारे फ्राय करून बटाटा टाकते, त्याने आपली भेळ तर टेस्टी होतेच. पण जर तुम्हाला अशा प्रकारे करायचा नसेल तर तुम्ही उकडून सुद्धा इथे बटाटा वापरू शकता. तर बारीक असा बटाटा कापून घेतला होता, थोडंसं तेल टाकलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बटाटा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि बटाटा फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही, हार्डली पाच मिनिटांमध्ये हा बटाटा छान क्रिस्पी होतो, मधून पण छान सॉफ्ट शिजतो. अशाच बटाट्यावर तुम्ही फक्त लाल मिरची पावडर, चाट मसाला टाकून खा, खूप टेस्टी लागतो. आता ही भेळ मी थोडीशी हेल्दी बनवणार आहे, तर ह्यामध्ये मी मूग आणि मठचे उसळ वापरणार आहे, म्हणजे की स्प्राउट्स वापरणार आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्किप पण करू शकतात, पण हे खाण्याचे हेल्दी ऑप्शन पण होतं आणि मुलंसुद्धा आवडीनेही भेळ खातात. तर मी तेलात टाकलेलं होतं राई आणि जिरं, चांगलं फ्राय झालं की अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे, ती थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि मूग आणि मठ मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते, दिवसभर त्यातलं पाणी काढून घेतलं होतं आणि दिवसभर एक स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याला छान असे मोड आलेले आहेत. किंवा तुम्ही बाजारामध्ये रेडीमेड उसळसुद्धा इथे वापरू शकता. त्यामुळे टाकलेला आहे थोडासा हिंग, फ्राय करून घ्यायचा आहे. त्यात टाकणार आहे आपली उसळ, थोडीशी मसाले टाकणार आहे, फक्त लाल मिरची पावडर, हळदी, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाच ते सात मिनिटे ही उसळ आपण शिजवून घेणार आहोत. उसळ शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि आपल्याला पूर्णपणे ही शिजवायची नाही आहे, थोडी क्रिस्पी साईडला असेल तशीच आपल्याला उसळ रेडी करायची आहे. तर ते उसळ मी व्यवस्थित शिजवून घेते.
इथे घेतलेले आहेत kurmure जे क्रिस्पी आहेत, कारण मी आत्ताच पॅकेट फोडलं आहे. क्रिस्पी नसेल तर कढईत थोडंसं तेल टाका आणि kurmure मस्तपैकी परतून घ्या. त्यात टाकत आहे आपण आता केलेली उसळ. उसळ व्यवस्थित आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे टाकणार आहे थोडीशी लाल मिरची पावडर, ती पण मिक्स करणार आहे आणि हिरवी चटणी. आता हिरवी चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. आता चटणीसुद्धा आपण छान एकजीव करून घेणार आहोत. लगेच मी त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी पापडी. तुमच्याकडे जे बी फरसाण आहे तुम्ही इथे वापरू शकतात. मी इथे पापडी पण वापरणार आहे, मिक्स फरसाण पण वापरणार आहे आणि बारीक शेव पण वापरणार आहे. आता टाकणार आहे पापडी, त्यानंतर टाकणार आहे बारीक शेव. आता त्यात टाकणार आहे मिक्स फरसाण. तुम्ही फक्त मिक्स फरसाण वापरला तरीही चालेल, माझ्याकडे होते म्हणून टाकले. त्याचबरोबर थोडे खारे शेंगदाणे असेल ना तेही वापरले तरीही चालतील. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. हीच भेळ जर आपण बाहेर खायला गेलो तर ती आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपये प्लेट भेटते, पण आपण जर घरी बनवलो तर सगळे फॅमिली सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये पोटभर खाऊन होते. चवीनुसार मीठ टाकणार आहे, त्याचबरोबर लिंबाचा रस टाकणार आहे. चिंचेची चटणी आत्ता लगेच तुमच्याकडे अवेलेबल असेल, रेडी असेल ती वापरली तरीही चालेल. मी फक्त लिंबाचा रस टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर चाट मसाला. भेळ रेडी झाली की लगेच सर्व करायची आहे, कारण आपण हिरवी चटणी वगैरे वापरली आहे त्यामुळे ती थोड्या वेळ सॉफ्ट होते. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे परत थोडीशी उसळ वरतून टाकणार आहे, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो, त्याचबरोबर मिक्स फरसाण, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी बारीक शेव आणि फ्राय केलेला बटाटा. त्यावर मी थोडीशी लाल मिरची आणि मीठ टाकलं होतं, हे वरतून टाकणार आहे. ते दिसायलाही छान दिसतं. लास्ट पण बेस्ट, भरपूरसं चीज किसून टाकायचं आहे. तिथे मी चीज घेतलेला आहे आणि व्यवस्थित चीज आता ह्यावर भरपूरसं असं किसून टाकणार आहे. इथे आपली चमचमीत अशी cheese bhel रेडी झालेली आहे.
चला आता मंडळी, इथे आपली स्ट्रीट स्टाईल चीज भेळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांना हा प्रकार खूप आवडेल. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.